नमस्कार मित्रांनो, आज आपण एका शहाण्या शेतकऱ्याची गोष्ट ऐकणार आहोत, जी आपल्याला शिकवते की कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात केल्याने नुकसान तर होतेच. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. गणपतराव नावाचे एक शहाणे आणि कष्टाळू शेतकरी होते. त्यांचे मोठे शेत होते, जिथे ते विविध पिके घेत असत. त्यांना शेतीची खूप आवड होती आणि मेहनतीमुळे त्यांचे शेत भरभराटीला आले होते. एके दिवशी त्यांना शेजारच्या गावातल्या एका शेतकऱ्याने सांगितले की रासायनिक खतं वापरली तर शेतीला भरपूर उत्पन्न मिळतं. हे ऐकताच गणपतराव विचारात पडले. आपल्या शेतात जर जास्त खत टाकलं तर पिकं किती छान उगवतील, असा विचार करून त्यांनी जमतील ती रासायनिक खतं आपल्या शेतात टाकली. पण काही दिवसांनी शेतातली झाडं वाळायला लागली, पाने पिवळी पडायला लागली, मुळं खराब व्हायला लागली आणि संपूर्ण पीकच नष्ट झाले. गणपतराव आता हतबल झाले. त्यांना लक्षात आले की मी खताचा अतिवापर केला आणि त्यामुळेच माझं नुकसान झालं. गणपतरावाला आपली चूक लक्षात आली. शेजारचा शेतकरी त्यांना म्हणाला, गणपतराव, मी तुला सांगितलं होतं खतं वापरायला, पण प्रमाणात. अति तिथे माती हाच तुमच्या अनुभवाचा धडा आहे. त्या दिवसापासून गणपतराव शहाणे झाले. त्यांना आपली चूक लक्षात आली. त्यांनी शेतात फक्त गरजेपुरतंच खत आणि पाणी वापरायला सुरुवात केली आणि म्हणूनच काही काळानंतर त्यांचे शेत पुन्हा हिरवागार झाले. म्हणूनच मित्रांनो, कोणतीही गोष्ट अति केली तर त्याचे वाईट परिणाम होतातच, हो की नाही? हीच शिकवण आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन छान छान कथेसह.